बेळगाव तालुक्यातील मोदगा ग्रामपंचायतच्या हद्दीत असलेल्या मारुती देवस्थानाची जवळपास शंभर एकर जागा एका शुगर कारखान्याच्या सदस्य हसीन बागवान या व्यक्तीने ही जागा हडप केली आहे. या जागेच्या संदर्भात यापूर्वी मुजराई विभागाला तक्रार करण्यात आली होती. तसेच यापूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनाही याची तक्रार देण्यात आली आहे. या जागी संदर्भात न्यायालयाने मंदिराच्या बाजूने न्याय दिलेला असूनही ही जागा मंदिराच्या ट्रस्टीला ताब्यात देण्यासाठी प्रशासनाने टाळाटाळ केली आहे. याचा न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना न्यायालयाच्या निकालाचे पेपर देऊन ही जागा मंदिर ट्रस्टीच्या ताब्यात सुपूर्द करून देण्यात यावी अशी मागणी श्रीराम सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रमोद मुतालिक यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन मागणी केली आहे.
बेळगाव तालुका मोदगा ग्रामचं श्री मारुती देवस्थान ट्रस्ट ह्याचं जवळजवळ शंभर एकर जागा आहे. गेल्या पन्नास वर्षापासून त्या गावचे स सदस्य असतील, गावचे असतील, सगळे मिळून आंदोलन करायला कोर्टाला गेले. हायकोर्ट पण क्लिअरनी सांगितले की हे मुजराई देवस्थानचं जा जागा आहे, देवस्थानचं जागा आहे म्हणून क्लिअर आहे. असलं तरी खानापूरचे कॉन्टेस्ट केलेला नाझीर भगवान आणि एक शुगर फॅक्टरीचं चेअरमॅन ते हडपून बसलेलं आहे. त्याच्या नावाने आता ते दाखल केलेलं आहे. आणि डी सीने एक मा माजी डी सीने एक चूक केलेलं आहे, त्याचं सुधारणा करून आता मुजराई इलाक्यामध्ये असलेला देवस्थानचा दाखला काय आहे त्या नावानं करावा आणि कंदाई इलाक्यामध्ये काय आहे ते रद्द करावं, हे मागणी आमचं आहे. डी सीना मी सांगितलेलं आहे, हे केले नाही. इतकं क्लिअर जजमेंट, इतकं क्लिअर डॉक्युमेंट असतानाही विलंब करायला लागलेत. हे ह्याचा अर्थ हे हडपणारा म्हणजे हे कोण रिअल इस्टेट आहे त्यांना देण्याचं हे ह्यांचा प्रयत्न आहे असा एक संशय यायला लागले. एक एक इंच पण आम्ही देणार नाही, देवस्थानचा जागा देवस्थानच राहणार आहे असा आम्ही आग्रह करून पुढच्या महिन्यामध्ये दहा हजार हिंदू समाजाला घेऊन येऊन डी सी समोर आम्ही बसणार आहे.